ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
घंटागाडी सडल्या, डस्टबीनला वाळवी, इचलकरंजीतला प्रकार. इचलकरंजी शहरात घरोघरी कचरा गोळा करण्यासाठी शासनाने दिलेल्या सोळा घंटागाड्या अक्षरशः सडल्या असून ऐंशी हजार डस्टबिनला गोडाऊनमध्ये वाळवी लागली आहे. महापालिका प्रशासन आणि ठेकेदाराच्या या बेदरकारपणामुळे पालिकेला काही लाखांचा चुना लागला आहे.
दरम्यान सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर यांनी हा गंभीर प्रकार उघडकीस आणला आणि संबंधित अधिकारी आणि एन डी के कंपनीकडून नुकसान भरपाई व्याजासह वसूल करावी अशी मागणीचं निवेदन आयुक्त पल्लवी पाटील यांनी दिलं आहे. इचलकरंजी शहरात घरोघरी ओला आणि सुका कचऱ्याचे विलगीकरण करण्यासाठी राज्य सरकारने प्रत्येक घरात दोन डस्टबिन देण्यासाठी मोठा निधी दिला. या निधीतून पालिका प्रशासनाने डस्टबिनही खरेदी केले, परंतु याचा वाटप योग्य पद्धतीनं झालेलं नाही. जवळपास ऐंशी हजार डस्टबिन क्रांती गारमेंट गोदामात गेली सहा वर्षापासून पडून आहेत. या गोदामात डस्टबिन अक्षरशः धुळकात पडून आहेत. वाटप न केल्यामुळे या डस्टबिनच्या बॉक्सला सध्या वाळवी लागली असून याकडे पालिकेच्या अधिकाऱ्यांनी साफ दुर्लक्ष केलं आहे. संबंधित अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे शासनाचा लाखो रुपयांचा निधी या डस्टबिनमध्ये वाया गेलेला आहे. याचबरोबर शहरामध्ये घरोघरी कचरा संकलित करण्यासाठी शासनाने इचलकरंजी महानगरपालिकेला घंटागाड्या दिल्या. हा ठेका N D K company Nitin Kadam यास दिला गेला आणि या कंपनीचा मालक आज तागायत शहरात फिरकलेला सुद्धा नाही. कामगारांचे पगार होत नाहीत. कोणतीही गाडी कोणत्या प्रभागात फिरते हे दिसत सुद्धा नाही. फक्त महिन्याच्या अखेरीला बिले करून चेक नेण्यासाठी येतो. ही प्रवृत्ती अलीकडच्या काळात फारच वाढलेली आहे. अशामुळे तब्बल सोळा घंट्यागाड्या अशामुळे तब्बल सोळा घंटागाड्या अक्षरशः सडलेल्या अवस्थेत गारमेंटच्या दारात पडलेल्या आहेत. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून विकास लवाटे.